ते नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी sani Shigwan आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आई काय करतो
तर आज आहे फ्रायडे आणि आमच्या इकूचं म्हणजे कुंदनच्या मुलीचा वाढदिवस आहे. पहिलंच वर्ष म्हणजे एक वर्ष त्याला कंप्लीट झालं तर पहिलाच वाढदिवस आहे. तर त्यानिमित्तानं चाललो आहे पनवेलला आणि वाजले 7:45, लेट झालं आहे, कामावरून आलो तर लेट झालं. आणि एवढा भला मोठा गिफ्ट आहे, काय आहे ते नंतर तुम्हाला समजेल एक्झॅक्टली काय आहे ते. हे बघ, किती मोठा आहे, म्हणजे माझ्या
तुला टिकली नाही,
कमरेच्या वरती आहे. कसं आहे, कमरेच्या खाली आहे थोडं, डोक्याच्या वरती आहे.
ते नाही
चला मग निघालो आहे सर्वजण.
तुला हे मनीवाले बनवायचं ना डोक्याला लावायला, एकाच चार
चला मग जाऊया लगेच. कशाने जायचं बघूया, टॅक्सीने जायचं आहे कारण एवढा बाईकवरती जाणार नाही आणि ट्रेनमध्ये पण जाणार नाही आता, तर टॅक्सीने जायचं आहे.
लावायचं मेकअप सामान, एक डबा एक काढून ठेवू ना मेकअपला, त्याच्यावरती पिशवी नाही त्याच्यावर
चला मग निघूया फटाफट. हे मित्रांनो, फायनली कामोठ्याला पोचलो आहे. ह्या आमची फोर व्हीलर आणि ह्या आमचा तिथून झोप काढला नाही मस्त की आलंच बघ घातला तिथे. चला मग घ्या पार्सल, गिफ्ट घ्या तुमचा. हा चला
तर असं डोक्यावरती घेऊन नाचतात ना तसं जाऊ ना.
चल, वाटला पाहिजे मी आणलाय. चल. तर मित्रांनो पोहोचलो आहे birthday ला. ते आलोय, फायनली पोहोचलोय. बापरे, वाजले किती? 9:15 तर झालेच, 9 वाजले, 8:52. ओहो, वरती जायचं आहे. फोटोसाठी वाटतं आहे इकडे, मस्त आहे. पहिला मजला.
आलो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल टटून गोंधलं, हात भरून आलो या, हात भरून.
हॅलो, हे माझ्याकडून एकूसाठी माझ्या गोजीरवाण्या लेकीला भाचीला पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अगदी कालच तुला पहिल्यांदा हातात घेतल्यासारखं वाटतंय आणि आज तू पूर्ण एक वर्षाची झालीस हे बघून मन आनंद भरून जातंय. तुझे छोटे छोटे पाय, गोड बडबड, निरागस हसू आणि चमकण्याच्या डोळ्यांनी आमचं आयुष्य किती आनंद फुललंय हे शब्दात सांगता येणार नाही. देवा तुझ्या आयुष्यातील सर्वात सदैव सुखी, प्रेम आणि भरभराटाची भेट देवो. तू जसजशी मोठी होशील तसतशी तुझ्या आयुष्यातील प्रत्येक पाऊल आनंद, यश आणि चांगुलपणाने भरलेले असावे, हीच आत्याची मनापासून प्रार्थना. माझी गोजीरवाण्या परी, तुझ्यावर आत्याचं प्रेम कायम राहणार, कधी कमी नाही होणार. मी सौंदर्य तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्या हसण्यात माझं सुख दाटलंय. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा एकिशा. भाची भाची माझी लाडकी, गोजीरवाणी ग तू, हसलीस की चमकतो सारं आभाळू. लहानशी परी तू, निरागस मोरपीस, तुझ्या टोप्या डोळ्यात ढाळले आकाशीस. पहिल्या वाढदिवशी देते तुला आशीर्वाद, सुख समाधाने भरू दे तुझा संसार. छोट्या पावलांनी टाक गोड गोड चाल, तुझ्या खोरकटपणात फुलाची कमाल. देव करो गोडवा कधीच न कमी, हसऱ्या चेहऱ्याने उजळे घरोघरी तुझी जगी. आत्याचं प्रेम आहे तुझ्या संगती, आयुष्यभर राहो हे नाथ गोड सखी. गाऊ नाचू आज आनंद गीत, भाचीच्या वाढदिवशी फुलो आनंदचित. चॉकलेट केक, मेणबत्त्या आणि फुगे, लाडकी परी माझी सौंदर्य सुखी बघे. Wish you many many happy returns of the day Ekisha. I love you so much. आणि आतू तुझ्या कायम पाठीशी असेल, तू फक्त आतूला आवाज दे. आज तू एवढी एक वर्षाची झालीस, शब्दात सांगता येत नाहीये मला.
चला.
Thank you.
एवढं सुंदर मनोगत केलं, तुला गिफ्ट अशी स्माइल करायची. Yes, very nice. जरा जोर.
खुशियाँ देती है, दुख ले लेती है।
काका काका असे का, असे का, असे, हा असे का ते असं. आता कर माझा हात घाल त्याच्यात. त्यांच्या मध्येच आहे.
9, 8, 7, 5, 4, 3, 2, 1 and 0.
अगं माईक कोणाजवळ पकड. लक्ष आहे, लक्ष आहे, बघतोय, मोजतोय तो किती घेतले बघ. तर मित्रांनो चला मग आता केक कटिंग झालाय आणि आता जेवायला जाऊया, पोटपूजा करायला. हे इकडे एका साईडला सेक्शन आहे, इथे केक कटिंग करायला हॉल आहे आणि इकडे जेवायसाठी.
काय माहित, 10 मिनिटात येतात.
ते मित्रांनो, गुड मॉर्निंग. कालच आलो birthday वर, रात्री यायला उशीर झाला, तब्बल आम्हाला 1:15 1 वाजला. त्यामुळे आल्यानंतर डायरेक्टली झोपलो आणि आता मॉर्निंगला उठलो. व्हिडिओचं एंडिंग करतो इथेच संपतो व्हिडिओ. कालचा birthday मजा आली, थोडं लेट झाला कारण 6चा टायमिंग होता. गेम्स वगैरे झाले सुरुवातीला, ते आमचे मिस झाले, तर गेम्स खेळता नाही आले. तर असू दे, केक कटिंग करायला भेटली, मजा आली आणि खूप धमाल झाली. आणि सेक्टर 16ला birthday होता, ते तुम्हाला आताच होता स्टेशनला चालला. तर चला मग ही व्हिडिओ इथं संपवतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरूच नको. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय. ही व्हिडिओ इथंच संपवतो.